हल्ली बिबट्याचा वावर मानवी वस्तीत होत असल्याच्या अनेक बातम्या समोर आल्या आहेत. कधी बिबट्याने माणसावर हल्ला केला तर कधी प्राण्याला जखमी केला तर कधी कोणाला उचलून पळाला, अशा असंख्य बातम्या ऐकायला मिळाल्या. याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर समोर आले. पण सध्या बिबट्याशी संबंधित एक अशी बातमी समोर आली आहे ज्याबद्दल ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, कारण असं क्वचित कुठे ऐकायला मिळतं. खरं तर गायीची शिकार करण्यासाठी गोठ्यात घुसलेला बिबट्या हा गायीमुळे जखमी झाला. तो असा काही जखमी झाला की त्याला तिथून नंतर हलताही येईना. या घटनेशी संबंधित एक व्हिडिओ देखील समोर आला आहे, जो पाहून हा नक्की प्रकार काय ते तुमच्या लक्षात येईल. मालेगावला एका शाळकरी मुलाने खोलीत शिरलेल्या बिबट्याला कोंडल्याची घटना ताजी असताना गोठ्यावर हल्ला करून गायीला ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या बिबट्याला गायीने लाथांनी तुडवून गंभीर जखमी केल्याची घटना सिन्नरच्या दोडी येथून समोर आली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जखमी झालेल्या या बिबट्याला भुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर तेथून घेऊन गेले. मंगळवारी मालेगावला लहान मुलाच्या समय सूचकतेमुळे तर बुधवारी सिन्नरला गायीमुळे बिबट्या जेरबंद झाला असून या दोन्ही घटनांमध्ये शिकार करण्यासाठी आलेले बिबट्याचे शिकार झाले असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. बिबट्यासारखे पटाईत शिकारी असे फेल होणे हे क्वचितच कधी पाहायला मिळतं.